वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडमध्ये नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून अकोला आणि परिसरातील सुमारे पंचवीस बेरोजगार तरुण तरुणींची प्रत्येक दहा लाख रुपयांनी फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एकूण अडीच कोटी रुपयांची ही फसवणूक नागपूर येथील वासुदेव हालमारे आणि अकोल्यातील दलाल आशुतोष चंगोईवाला यांच्यामार्फत झाल्याचे समोर आले आहे. अकोल्यात मोठा स्कॅम उघड, वीस लाखांची नोकरी स्वप्न की सापळा, शिंदे गटाच्या नावाने धमकी, बेरोजगारांची पोलिसात तक्रार. डब्ल्यू सी एल मध्ये नोकरी देतो म्हणत लाखोंचा गंडा. या नोकरीसाठी प्रत्येक वीस लाख रुपयांचा व्यवहार ठरला होता. त्यापैकी प्रत्येकाकडून दहा लाख रुपये आगाऊ घेण्यात आले होते. विशेष म्हणजे या मुलांना नागपूर येथे नेऊन डमी अधिकाऱ्यांची भेट घालून देण्यात आली होती, ज्यामुळे त्यांना नोकरी मिळेल असा विश्वास बसला. आठ महिने उलटूनही नोकरी न मिळाल्याने आणि पैसे परत मागितल्याने मध्यस्थ दलाल आशुतोष चंगोईवाला हा शिंदे गटाचे उपनेते आणि माजी आमदार गोपीकिशन बाजुरिया यांच्या नावाने धमक्या देत असल्याचा आरोप बेरोजगार तरुणांसह त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणात अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसात चार जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात नागपूरचा वासुदेव हालमारे आणि अकोल्याचा आशुतोष चंगोईवाला यांच्यासह त्यांच्या कुटुंबियातील दोन अन्य सदस्यांचा समावेश आहे.
सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला अ, दिनांक अठ्ठावीस तीन पंचवीस रोजी एफ आय आर नंबर एकशे पाच ऑब्लिक पंचवीसला एक अ, फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. घटना अठरा आठ बावीस ते आठ दहा तेवीस दरम्यानची आहे आणि दाखल अठ्ठावीस तीन पंचवीसला आहे. यामध्ये आरोपी आहे अ, याचे फिर्यादी मयूर स्वप्नील बाचलवार अ, शिक्षण आहे. त्याला आरोपी खुशबू आशुतोष चोईंगवाला, आशुतोष चोईंगवाला आणि गीता आशुतोष अशी आणि तसेच वासुदेव इस्तारी राहणार नागपूर असे चार आरोपी यांनी अ, फिर्यादीला नागपूर येथील डब्ल्यू सी एल ह्या कंपनीमध्ये लिपिक पदावर अ, लावून देण्याचे प्रतिनिधित्व केले आणि त्यासाठी एकूण वीस लाख रुपये खर्च येईल. त्यासाठी फिर्यादीला ॲडव्हान्स आठ लाख रुपये लागतील. फिर्यादीने ते चेकद्वारे आरोपितांना दिले आहे आणि बाकीचे पैसे पगारातून कापण्याबाबत अशा आशयाची एक आणि त्याची फसवणूक केली अशा आशयाची फिर्याद होती. ती को आमच्याकडे सदरील गुन्हा हा कोर्टाद्वारे एम केस आलेला आहे, तो इकडे दाखल करून घेतला आहे आणि सध्या त्याच्यावर तपास सुरू आहे.
या आरोपांवर गोपीकिशन बाजुरिया यांनी स्पष्टीकरण देत म्हटले की आशुतोष चंगोईवाला याला मी ओळखतो, पण गेल्या पाच वर्षापासून तो माझ्या संपर्कात नाही, तर नागपूरच्या वासुदेव हालमारेलाही मी ओळखत नाही. जर या दोघांनी कुटुंबाची फसवणूक केली असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे माजी आमदार गोपीकिशन बाजुरिया यांनी दिली आहे.
बात दोघांनाही मी ओळखत नाही. पाच वर्ष दहा वर्षापासून तर चंगोईवालाही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही. जर त्यांनी माझ्या नावाची धमकी किंवा माझ्या नावाचा उपयोग केला असेल तर तात्काळ दोघांवर कारवाई केली पाहिजे की ज्यांनी माझ्या नाव सांगितलं, ज्यांना माझ्या नावाची धमकी दिली, दोघांवर पोलीस कारवाई तात्काळ केली पाहिजे. खऱ्या अर्थाने तुम्ही जे दोन नावं सांगितले, एक नावाला तर मी ओळखतच नाही, कोणी नागपूरचा कोण आहे, आणि चंगोईवालाला मी ओळखतो, परंतु पाच दहा वर्षापासून त्याची माझी काही भेट वगैरे नाही. आणि जर त्यांनी माझ्या नाव घेऊन गैरकायदेशीर काम केले असेल तर तात्काळ त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
दरम्यान डब्ल्यू सी एलमध्ये नोकरीच्या नावाखाली फसवणूक करणारे एक मोठे रॅकेटच राज्यभरात कार्यरत असल्याची शक्यता या प्रकरणातून व्यक्त केली जात आहे.
आणि सगळ्याजण पैसे घेतलेले आहे त्यांनी. पण सगळेजण कसं आहे, एकदम कसं आहे, अं, पैसे मागून नाही राहिले, कारण की त्यांना असं दबाव टाकला सगळ्यावर की सगळ्यावर प्रेशर टाकला आहे. कोणीच त्याला जे म्हणून नाही राहिलं. फक्त चार पाच जण आम्हीच आहोत की त्याला फक्त म्हणून राहिले बा पैसे द्या, पैसे द्या, पैसे.
काय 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 प्रेशर टाक काय प्रेशर टाक
प्रेशर म्हणजे ते म्हणत होते की बा माझ्या मग बरीचशी म्हणजे नेते मंडळी चांगली आहे, त्याच्यामुळे मला कोणाची भीती नाही आहे. तुम्हाला तुमच्याकडून जे करणं आहे ते करून घ्या. आता आम्ही बरंचसं एक तर आम्ही गरीब माणसं, आमच्याकडून काही होत नाही, आम्ही ठीक आहे हात हात टेकले आम्ही, कारण की कसं त्याचं वर्चस्व चांगलं आहे आणि एक तर तो बोलायला हुशार आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीच नाही करू शकत.
प्रकरण असं होतं सर का आशुतोष चुंगईवाला हे त्यांनी मला सांगितलं का डब्ल्यू सी एलमध्ये वॅकन्सी आहे आणि ती भरायची आहे क्लर्क पोस्टसाठी, तर तिथं तुम्हाला वीस लाख रुपये लागतील, पण आठ लाख रुपये नगदी द्यावं लागेल. त्यासाठी एकदा तुम्ही नागपूरला चला. नागपूरला त्यांनी आम्हाला एक वासू सर आहे त्यांच्यासोबत भेट करून दिली. भेट केल्यानंतर त्यांच्याशी बोलणं झालं कारमध्ये. कारमध्ये बोलण्यात आल्यानंतर त्यांनी म्हणलं डॉक्युमेंट ओरिजिनल आणा आणि जी कॅन्डिडेटची आहे त्याची को मोठं ऑपरेशन झालं नाही पाहिजे, मेजर ऑपरेशन नाही झालं पाहिजे आणि डॉक्युमेंट ओरिजिनल आणा, शंभर टक्के नोकरी आहे म्हणे, आम्ही लावलेले आहे. हे आशुतोष चंगोईवाला आहे म्हणे, ते गॅरंटेड गॅरंटी घेतात म्हणे आमची.
किती पैसे भरले आणि किती?
मी आठ लाख रुपये दिले, पहिले तीन लाख रुपये दिले त्यांना, नंतर एक दीड महिन्यानंतर पाच लाख रुपये दिले, असे एकूण आठ लाख रुपये दिले आणि माझे नातेवाईकाचेही आठ लाख रुपये दिले मी.
पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे केली?
असे पोलीस स्टेशनला तक्रार देऊन सहा महिने झाले सर, आत्तापर्यंत काहीच प्रतिसाद नाही. मी कमीत कमी आठ ते दहा चकरा मारून आलो से लाईनला, पण
त्याच्या चुंगेवाल्याशी संपर्क साधला पैशासाठी तर काय?
चंगोईवालासोबत संपर्क साधला होता, पण तो काही म्हणत नाही आहे, बस पैशाची टाळाटाळ करत आहे आणि सरळ सांगत आहे जो होता वो कर लो तुम. तो बाजोरिया सरची धवस देत होता नेहमी, मेरे नज़दीक आमदार बाजोरिया है जी, वो सब संभालते बोले.